आहे तो जर आपण ट्रकने तोडला आणि तो जर जवळचा ऊस संपून गेला, कारण बैलगाड्या काय दहा पंधरा किलोमीटरच्या पेक्षा लांब जाऊ शकत नाहीत आणि ऊसही आणू शकत नाहीत, आणि म्हणून जवळच्या परिसरामध्ये बैलगाड्या आणि मग काही जुगाडाच्या माध्यमातून, काही ट्रक टोळ्यांच्या माध्यमातून ऊस आपण आणत असतो. आणि हे सगळं जर गणित जुळवायचं असेल, कारण शेवटी आपल्याला रोज किती ऊस गाळायचा आहे हे आधी ठरलेलं असतं. रोज आपल्याला जर आठ नऊ हजार टन ऊस मिळाला तरच आपण पूर्ण क्षमतेनं काम करू शकतो. जर आपल्याला आपल्या आवश्यकतेएवढा ऊस मिळाला नाही तर बऱ्याच वेळेला कारखाना नोकेन होतो किंवा काही वेळेला जर जास्त ऊस आला तर मग दोन दोन दिवस का गाड्या उभ्या राहतात आणि त्याच्यामध्ये ऊस शिळा होतो आणि ऊस शिळा झाल्यामुळे त्याच्यामध्ये साखरेचं पर्सेंटेज कमी होतं आणि रिकव्हरी सुद्धा त्याची कमी होते. आणि म्हणून हे जे आहे सगळं सूत्र, याच्यासाठी शेती समिती आहे. बाबासाहेब तुम्ही आहे शेती समितीत, तर शेती समितीने याचा निर्णय घेऊन कधीपर्यंतच्या तोडी द्यायच्या. आता आपल्याकडं गेल्या दोन दिवसापर्यंत अडसालीच्याच मला वाटतं तोडी चालू होत्या. आता अडसाली ऊस आत्ताशी संपला, आता बाकीचा ऊस त्याच्यामध्ये आपण तोडायला घेतलेला आहे. आता खोडवा पण घ्यावा लागेल आणि आपल्या तालुक्यातलाच नुसता ऊस जर घ्यायचा म्हटला तर आपल्याला कारखाना काही जास्त दिवस चालवता यायचा नाही आणि जास्त दिवस जर कारखाना चालला नाही तर आपल्याला त्याचं नुकसान आपल्याला झाल्याशिवाय राहणार नाही. कारण शेवटी आता तुम्हाला एक माझ्या मनातली भीती सांगतो आज मी, आज नाही पण पुढे पाच दहा वर्षांनी अशी परिस्थिती होईल. या वर्षीच सांगतो, या वर्षी महाराष्ट्रातले साखर कारखाने, बरेच कारखाने जास्तीत जास्त ऐंशी ते शंभर दिवस चाललेले आहेत. कारखाना चालायला पाहिजे एकशे साठ दिवस. कारखाना जर ऐंशी ते शंभर दिवस चालला तर उरलेल्या काळामध्ये कर्मचाऱ्यांना बसून पगार द्यावा लागेल.
मग एका बाजूला उत्पन्न नाही आणि दुसऱ्या बाजूला पगार द्यायचा, त्याच्यामधून कारखान्याला तोटा वाढत जाईल. एफ आर पी आपण देतोच.